आषाढी एकादशीच्या निमित्तानं मंत्री रक्षा खडसे यांच्या सौजन्यानं त्यांच्या मतदारसंघातील वारकऱ्यांच्यासाठी पंढरपूरकडे जाण्यासाठी विशेष रेल्वेचं आयोजन करण्यात येत आहे. भुसावळ रेल्वे स्थानकातून आज ही रेल्वे पंढरपूरकडे रवाना झाली आहे. रेल्वे पंढरपूरकडे रवाना झाली असताना हजारो भाविकांच्या सह मंत्री रक्षा खडसे या स्वतः टाळ मृदुंगाच्या गजरात पावली खेळताना पाहायला मिळाल्या. आषाढी निमित्त रक्षा खडसेंकडून विशेष रेल्वेची व्यवस्था करण्यात आली आहे. मंत्री रक्षा खडसे स्वतः टाळ मृदुंगाच्या जयघोषात पावली खेळताना पाहायला मिळाल्या.
आषाढी एकादशी आली की पंढरपूरचे वेध लागतात. आज केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या माध्यमातून विशेष ट्रेनचं आयोजन पंढरपूरसाठी करण्यात आलं होतं. आमच्यासोबत केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे आहेत. ताई, काय सांगणार, आज या ठिकाणी पंढरपूरकडे ट्रेन ही रवाना झाली आहे, काय सांगाल?
खूप चांगला प्रतिसाद या वर्षी सुद्धा बघायला मिळतो. दहा वर्ष पूर्ण झालेला आहे ही मोफत ट्रेन सुरू करायला. मला जेव्हापासून मी खासदार झाले दोन हजार चौदाला हे संकल्प करून मी चालू केला होता की आपल्या जिल्ह्यातल्या भाविकांसाठी सुद्धा एक मोफत ट्रेन आषाढी एकादशीच्या निमित्ताने ही झाली पाहिजे आणि अतिशय व्यवस्थितपणे माझ्या माध्यमातून, आमच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून, पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून सगळं खूप चांगलं नियोजन सगळ्या भाविकांसाठी केलं जातं. आणि हे, हे वर्ष अकरावं वर्ष आहे आणि खूप चांगला उत्साह लोकांमध्ये बघायला मिळतो. जर ज्यांना खरोखर जे गरजू आहे की ज्यांना जाणं शक्य नसतं, पण ह्या मोफत ट्रेनच्या माध्यमातून आज ते देवापर्यंत म्हणजे देवाच्या दर्शनापर्यंत ते पोहोचू लागलेलं आहे, पंढरपूरला जाऊ लागलेलं आहे, याचा आनंद आहे. आणि नक्कीच पुढच्या वर्षी प्रयत्न आमचा राहील की अजून एक ट्रेन आम्ही एक्स्ट्रा देऊन इथे जास्तीत जास्त भाविक अजून गेले पाहिजे.
नाही, एक मोठं भक्तिमय वातावरण होतं, टाळ मृदुंगाच्या तालात आपणही या ठिकाणी रंगल्या होतात, काय सांगाल?
नक्कीच बघा, एक आषाढी एकादशी आपल्या महाराष्ट्राच्या सगळ्या लोकांसाठी हा एक उत्साहाचा दिवस असतो, कारण की वर्षातनं ही एक वेळा एकादशी, मोठी एकादशी येत असते आणि पावसाळा सुद्धा असतो, त्यावेळेस वरुण राजाची सुद्धा कृपा असते. आणि शेवटी आपण सगळे शेतकरी लोक आहोत, शेतकऱ्यांना गरज असते पावसाची, जेणेकरून त्याच्या शेतीच्या माध्यमातून तो चांगलं पीक घेऊ शकतो. आज जर अशा वातावरणात विठ्ठल रुक्माईचे दर्शन पण होत आहे, वरुण राजाचा पण आशीर्वाद आहे, तर याच्यापेक्षा अजून मोठा आनंद काय?
पांडुरंगाला काय साकडं घालणार?
पांडुरंगाला मी साकडं घालत नाही. मी पांडुरंगाकडे एवढीच प्रार्थना करेल की महाराष्ट्रातल्या जनतेला सुख समृद्धी मिळो आणि शेतकरी राजा हा नेहमी सुखी राहो.
नक्कीच गेल्या अकरा वर्षापासून केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या माध्यमातून विशेष ट्रेन ही पंढरपूरकडे रवाना होत असते. आज ही ट्रेन रवाना झाली आणि मोठं भक्तिमय वातावरण भुसावळात निर्माण झालं आहे. जुगल पाटील, जय महाराष्ट्र न्यूज, जळगाव.